श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप छान व्हिडिओ घेऊन आलेला आहे. अगदी साधा सोपा असा व्हिडिओ आहे. ज्यांना पैसे पाण्याची, त्याचप्रमाणे लक्ष्मीची, dhanprapti ची खूप खूप नितांत गरज आहे, परंतु काय होतं, नशीब साथ देत नाही. भरपूर असं कर्म करता, भरपूर असे इंटरव्ह्यू देतात, तरीही कामधंदा लागत नाही. वेगवेगळे छोटे मोठे व्यवसाय चालू करता, पण ते व्यवसायातही यश मिळत नाही. व्यवसायातही कंटिन्यू तोटे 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 होतात. एखादी वास्तू घेता, पण त्या वास्तूतही बरकत मिळत नाही. त्याचप्रमाणे आपलं घर अगदी सुखाने, आनंदाने, समाधानाने नांदावं, घरामध्ये आनंदी आनंद नांदावा असं प्रत्येकाला वाटतं, पण त्या घरामध्ये कंटिन्यू चिडचिड, आजारपण, भांडणे, वादविवाद, कलह, लहान मुलांचे आजारपण, त्याचप्रमाणे कंटिन्यू शत्रूचा त्रास, कंटिन्यू नजरदोष, कंटिन्यू वास्तुदोष, ह्या सर्व समस्यांना ज्यांना सामोरे जावं लागतं त्यांनी निश्चित हा उपाय करून पहा. ज्यांच्या आयुष्यामध्ये पहा, भरपूर लोक म्हणतात की ताई, आमच्या आयुष्यामध्ये आम्ही कितीही कष्ट जरी केलं तरीही लक्ष्मी आमच्याकडे स्थिर राहत नाही किंवा पैसा आमच्याकडे स्थिर राहत नाही, तर काय करावं काही समजत नाही. अगदी नको नको ते सर्व काही उपाय करून झाले, पण काहीही कुठेही काहीही आम्हाला प्रगती होताना दिसत नाही. किंवा आमच्या घरामध्ये लक्ष्मीचा ओघ खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, चहूबाजूने आम्ही सर्व घरातील लोक अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण आम्ही काबाड कष्ट करतो, पण आमच्या घरामध्ये जी काही लक्ष्मी येते ती आमच्या घरामध्ये स्थिर राहत नाही. यासाठी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. उपाय अतिशय साधा सोपा आहे. अगदी 10 रुपयाच्या वस्तूमध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर करू शकता किंवा जो काही लक्ष्मीचा ओघ आहे किंवा जो काही धनाचा ओघ आहे, हा ओघ तुमच्याकडं चहूबाजूने येईल आणि तो आलेला ओघ कधीही बाहेर कुठेही जाणार नाही. आली जरी लक्ष्मी तरीही ती स्थिर होईल. घरामध्ये अवलक्ष्मी जरी असेल तर ती बाहेर निघून जाईल. घरामध्ये जी काही इडापिडा जी असेल किंवा जी काही वाईट शक्ती असेल किंवा जी नजरदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा जी काही काळी बाधा असेल किंवा कोणीही काही काळी जादू केलेली असेल तर तीही क्षणभरही टिकणार नाही. यासाठी अतिशय महत्त्वाचा, अतिशय छोटासा आणि 10 रुपयाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय काय आहे हे तर सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. या गोष्टीसाठी किंवा ह्या उपायासाठी तुमच्या समस्या, तुमच्या पीडा, तुमचे दुःख, तुमचं दारिद्र्य, तुमचा धनाचा जो काही नाश होत आहे तो किंवा तुमच्या घरावरती जे काही वाईट शक्ती आहे, वाईट प्रभाव आहे, हे दूर करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे jayfal. jayfal हे आपणा सर्वांना माहिती आहे, मसाल्याच्या दुकानामध्ये सहजरित्या मिळून जातं. त्याचप्रमाणे जिथं आपलं पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानातही सहजरित्या मिळून जातं. jayfal फक्त द्या असं म्हणायचं आहे. jayfal घेताना एक काळजी घ्यायची आहे, त्यांना म्हणायचं आम्हाला खरं jayfal द्या. खरं jayfal यासाठी म्हणले की आपण जायफळाच्या दुकानातून jayfal आणतो आणि आणल्याच्या नंतर ते एकदम हलकं फुलफुलीत लागतं किंवा कुठेतरी कीड वगैरे लागलेली असते किंवा हलकं असतं, त्यामुळे आतून ते खराब असतं. म्हणून त्यांना म्हणतानाच असं म्हणायचं की आम्हाला प्युअर असं छान jayfal द्या. ते jayfal घेऊन घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर ना तुम्हाला स्वच्छ असे हातपाय धुवायचे आहेत. पहा, शुक्रवारी हा उपाय करायचा आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे शुक्रवार हा आपल्या लक्ष्मी मातेचा, त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवतेचा उपाय करण्यासाठी किंवा dhanprapti चे उपाय करण्यासाठी, lakshimiprapthi चे उपाय करण्यासाठी अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्याला हा उपाय शुक्रवारीच करायचा आहे. घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवायचे आहेत. हातपाय वगैरे धुतल्याच्या नंतर देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं आहे. त्यानंतर ना अगरबत्ती लावून घ्यायची आहे. अगरबत्ती लावून देवांना, आपल्या देवांना ओवाळून घ्यायची आहे. ओवाळून अगरबत्ती एका साईडला ठेवून द्यायची. कधीही अगरबत्ती लावताना एकच अगरबत्ती लावायची नाही, दोन तरी किमान अगरबत्ती लावत चला. अगरबत्ती लावून घ्यायची. धूप असेल तर धूपही लावून देवांना ओवाळून धूपही लावून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर शुद्ध तुपाचा दिवा लावा, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे तूप हे लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जर लावणं शक्य झालं तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. जर शक्य नसेल तर काहीही हरकत नाही, तुमच्याकडे जे कोणतं तेल असेल त्या तेलाचा लावला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. त्या दिव्यामध्ये जे तेल आपण टाकलेलं आहे त्या तेलामध्ये आपल्याला एक वेलदोडा टाकायचा आहे, हिरवा वेलदोडा किंवा काही ठिकाणी इलायची, काही ठिकाणी वेलची असं म्हणतात. तर एक इलायची आपल्याला त्या तेलामध्ये टाकायची आहे. हे झाल्याच्या नंतरनं आपल्याला काय करायचं आहे, जे मी तुम्हाला jayfal घ्यायला सांगितलं आहे ते jayfal घ्यायचं, एका प्लेटमध्ये घ्यायचं. प्लेटमध्ये घेऊन त्यावरती तुम्हाला थोडंसं गोमूत्र शिंपडायचं, गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडायचं किंवा गंगाजल नसेल तर गुलाब पाणी शिंपडा, गुलाब पाणीही नसेल तर अगदी साधं आपल्याकडे जे पाणी असेल ते पाणी शिंपडून घ्या. jayfal व्यवस्थित असं स्वच्छ कापडाने पुसून घ्या. पुसून घेतल्याच्या नंतर ना ते काय करायचं आहे, तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, जो लक्ष्मी मातेचा तुम्हाला कोणताही मंत्र येत असेल किंवा कोणताच मंत्र येत नसेल तर ओम लक्ष्मी मातेय नमः, ओम लक्ष्मी मातेय नमः, ओम लक्ष्मी मातेय नमः या मंत्राचा तुम्हाला कमीत कमी 11 वेळा, जास्तीत जास्त 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा पठण करायचं आहे. हे पठण केल्याच्या नंतर ना ते जे jayfal आहे हे अभिमंत्रित होतं, म्हणून आपल्याला पठण करायचं आहे. पठण केल्याच्या नंतर हे jayfal अभिमंत्रित झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते jayfal अशी मूठ बांधायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, dhanprapti ची इच्छा असेल किंवा तुम्हाला कोणता आजार असेल किंवा तुम्हाला कोणतं दुःख असेल किंवा तुमची जी काही समस्या असेल, कोणतीही समस्या असू द्या, ती समस्या तुम्हाला बोलायची आहे. किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर नसेल तर त्या लक्ष्मी मातेला स्थिर होण्यासाठी तुमचं काहीही असू द्या, ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. jayfal असंच मुठीमध्ये पकडायचं आहे. बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ते jayfal असं दोन्ही हाताच्या मधोमध घ्यायचं, असं घ्यायचं.
असं घ्यायचं. असं घेऊन झाल्याच्या नंतर तुम्हाला असं चोळायचं आहे. एक, हे असं एक एक असं एकदा चोळून झालं, त्याच्यानंतर पुन्हा असं असं दोन, एकदा हा हात वर गेला पाहिजे, एकदा हा गेला पाहिजे. मग हे झालं एकदा चोळून झालं, दुसऱ्यांदा पुन्हा दोन, बरोबर. आणि 3 वेळा jayfal तुम्हाला पूर्ण तुमच्या बोटापर्यंत चोळायचं आहे. 3 वेळा, 3 वेळा तुम्हाला असं चोळायचं आहे. आणि चोळताना तुमची जी इच्छा आहे, जी समस्या आहे, ज्यासाठी तुम्ही हे करत आहात ते तुम्हाला बोलायचं आहे. 3च वेळा करायचं आहे, जास्त वेळा करायचं नाही. नाहीतर मग ते असं होतं, ते राजा राणीची कथा तुम्हाला माहिती असेल, लहानपणी आपल्याला आजी आजोबा नेहमी ऐकवायचे की त्या, मी असं गोष्ट नाही सांगत पण थोडक्यात सांगते की एक राजा असतो, त्याला 2 बायका असतात, एक गोरी असते, एक काळी असते. ते नाही का, ते तुम्हाला माहिती असेल. ती नदीमध्ये जाते, तिला देवी वगैरे देव सांगतात, नदी देवतेमध्ये काय सांगतात, 3च वेळा डुबकी घे म्हणजे तू खूप सुंदर होशील. तिला तो 3 वेळा सुंदर झाल्याचा मोह आवरत नाही, तिला वाटतं मी चौथी डुबकी जर घेतली तर मी अजून सुंदर होईल, म्हणून ती चौथ्यांदा डुबकी घेते. तर ती पहिली होती त्यापेक्षा अतिशय विद्रूप, अतिशय काळी आणि अतिशय विद्रूप दिसायला लागते. तिचा चेहऱ्याचा फेस वगैरे पूर्ण चेंज होतो. म्हणजे असं थोडक्यात सांगायचा उद्देश काय की जेवढ्या वेळा सांगितलं तेवढ्याच वेळा करा. 3च वेळा तुम्हाला jayfal वर खाली वर खाली असं चोळायचं आहे. चोळून झाल्याच्या नंतर ना पुन्हा ते असंच हातामध्ये धरायचं आणि जी इच्छा आहे ती पुन्हा एकदा बोलायची. लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होण्यासाठी, dhanprapti साठी किंवा तुमची जी इच्छा आहे ती बोलायची आहे. कारण आपणा सर्वांना माहिती आहे की माता लक्ष्मीला त्याचप्रमाणे आपला गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी jayfal, त्याचप्रमाणे विलायची अतिशय महत्त्वाची आहे. कारण माता लक्ष्मीला तसेच भगवान विष्णूंनाही jayfal अतिशय प्रिय आहे. म्हणून आपल्याला हा उपाय शुक्रवारी करायचा आहे. गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी, त्याचप्रमाणे शुक्रग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हे केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते jayfal तुमच्याकडे जर चूल असेल तर अतिशय उत्तम. आता तर चूल कुठे भेटणारच नाही आपल्याला, काही हरकत नाही. एका चिमट्यामध्ये ते jayfal पकडायचं, गॅस चालू करून द्यायचा, गॅसवरती ते jayfal ठेवून द्यायचं. पूर्ण त्या जायफळची राख होईपर्यंत ते jayfal पूर्ण काळं होऊन द्यायचं, पूर्ण जळून द्यायचं jayfal. jayfal जळत असताना आपल्या घराच्या दारं खिडक्या पूर्ण ओपन ठेवायचे आहेत. ओपन यासाठी ठेवायची की जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही वाईट शक्ती आहे, जे काही काळी बाधा आहे, जे काही नजरदोष आहे, जे काही अवलक्ष्मी आहे किंवा जे काही तुमच्या घरामध्ये काळी बाधा वगैरे आहे, ती सर्व त्या धुराच्या माध्यमातून सर्व काही तुमच्या घराच्या बाहेर जाणार आहे. यासाठी आपल्याला दरवाजे खिडक्या ओपन ठेवायच्या आहेत. त्यानंतर ना पूर्ण jayfal जळाल्याच्या नंतर ना गॅस बंद करायचा. गॅस बंद करून झाल्याच्यानंतर jayfal ते पूर्ण शांत होऊन द्यायचं, म्हणजे एकदम थंड पडून द्यायचं. थंड पडल्याच्या नंतर ना तुम्हाला ती राख काय करायची आहे, ती राख तुम्हाला एखाद्या निर्मल्यामध्ये टाकून दिली तरी चालेल किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिली तरी चालेल.
ती शक्य नसेल तर एखाद्या निर्जन ठिकाणी जायचं, तिथे एखादा थोडासा छोटासा खड्डा घ्यायचा, त्या खड्ड्यामध्ये जरी jayfal पुरून दिलं, ती राख पुरून दिली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. ज्यावेळेस तुम्ही ती राख पुरून याल किंवा ती राख निर्माल्यामध्ये टाकून याल किंवा पाण्यामध्ये सोडून याल, त्यावेळेस येताना कुणाबरोबरही बोलायचं नाही, जातानाही बोलायचं नाही, येतानाही बोलायचं नाही. जाताना मोबाईल घरीच ठेवून जायचा, मोबाईल घेऊन जायचा नाही, नाही तर आपल्याला आता आजकाल सवय झालेली आहे, कलियुग आहे. जाताना हॅलो हा असं करत जायचं आणि येताना पुन्हा हॅलो हा असं नाही. मोबाईल घरीच ठेवून जायचा. येतानाही कुणाबरोबर कोणी जरी भेटलं तरीही बोलायचं नाही, वाच्यता करायची नाही. घरी यायचं, घरी आल्याच्या नंतरनं स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, चूळ भरायची व्यवस्थित. चूळ भरून झाल्याच्या नंतरनं पुन्हा देवघराच्या समोर जायचं, पुन्हा आपल्या देवघरांना, आपल्या कुलदेवतेला, लक्ष्मी मातेला वंदन करायचं. आपली जी इच्छा आहे ती बोलायची. इच्छा बोलून झाल्याच्या नंतर मग तुम्ही तुमच्या नित्य कामांना, जे काही तुमची कामं असतील ती कामं करायला तुम्ही रिकामे, काही हरकत नाही. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, या उपायाला वेळेचं बंधन नाही. त्याचप्रमाणे जर तुम्हाला मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, याला तेही बंधन नाही. जर तुम्हाला मासिक धर्म, विटाळ, सुतक असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त ज्या काही सेवा असतील, म्हणजे सेवा म्हणजे मला सांगायचं का, जे आपण देवघराच्या समोर बसून करणार आहोत ते तुम्ही नाही करायचं, ते इतर कुणाला तरी करायला लावायचं. तुमचे जे घरात मोठे असतील त्यांना करायला लावायचं. आणि जे काही jayfal जाळण्याचा वगैरे जो विषय आहे तो तुम्ही केला तरी चालेल. पण 99.99% मी तर तुम्हाला सांगेल की विटाळ, मासिक धर्म आणि सुतक जर असेल तर हा उपाय करू नका. पण ज्यांना अतिशय अतिशय गरज आहे, नित्य म्हणजे नाही का आपण म्हणतो ना अतिशय काय म्हणतात खूप असं म्हणजे खूप प्रॉब्लेम चालू आहेत आणि ताई मला काहीतरी उपाय आत्ताच करायचा आहे, तर तुम्ही ह्या परिस्थितीत हा उपाय केला तरीही चालतं, काहीही हरकत नाही. फक्त देवांच्या समोर जाऊन हा उपाय तुम्ही करायचा नाही, तर दुसऱ्या कोणाकडनं तरी करून घ्यायचा, तेही चालतं. तुम्हाला आठवड्यातून 3 वेळा हा उपाय करायचा आहे. 3 वेळा म्हणजे असा, शुक्रवारी केला, त्यानंतर तुम्ही रविवारी करू शकता, त्यानंतर मंगळवारी आणि पुन्हा शुक्रवारी. आठवड्यातून 3 वेळा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही एका महिन्यामध्ये सॉरी आठवड्यातून नाही, महिन्यातून 3 वेळा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आठवड्याच्या शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 3 वेळा शुक्रवार येणार, काही महिन्यामध्ये 4 वेळा येणार, तर तुम्हाला 3 ते 4 वेळा करायचा आहे. तुम्ही पहा, मी तुम्हाला निश्चित सांगते, आजचा शुक्रवार जाऊ द्या, पुढचा शुक्रवार येतपर्यंत तुमची निश्चित 1001% इच्छा पूर्ण झालेली असेल. तुमची जॉबची समस्या असू द्या, तुमची प्रमोशनची समस्या असू द्या, किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा ओघ असू द्या, किंवा तुमचा धंदा पाणी जर जोमात चालत नसेल तर तोही इतका जोमामध्ये चालायला लागेल की तुम्ही स्वतःहून कमेंट्समध्ये सांगाल की ताई अतिशय खरंच तू सांगितलं त्याप्रमाणे 10 रुपयाचा उपाय होता, पण आमच्या जीवनामध्ये खूप सारा बदल झाला. पहा, अनुभवसिद्ध उपाय आहे, 100% कारगर होणारा उपाय आहे, निश्चित करून पहा. फक्त उपाय करा, पण उपाय करताना हातावर हात ठेवून बसू नका, कर्म करत चला. कारण कसं आहे, उपाय हे फक्त नशिबाला कर्म नशीब म्हणजे कर्माला नशिबाची साथ, यासाठी आपण उपाय करत असतो, यासाठी आपण सेवा करत असतो, जेणे की आपलं जे काही मागचं प्रारब्ध आहे ते तर आपल्याला भोगल्याशिवाय गत्यंतर नाही. ह्या जन्मातच आपल्याला सर्व काही इथेच फेडून जायचं आहे. त्याच्यामुळे मानव जन्म भेटलेला आहे, करताना आपल्याला सर्व काही करायचं आहे, जेणेकरून आपल्या मार्गातील जे काही काटे आहेत, जे काही म्हणजे बिकट वळणं आहेत ती आपली सुलभ होत जावी, ती कमी कष्टाची व्हावी, म्हणून आपल्याला हे उपाय करायचे आहेत. पहा, अतिशय अतिशय साधा सोपा उपाय होता, निश्चित करत चला. महत्त्वाचं राहिलं ताई, त्या दिव्यामधील वेलची जी आहे त्या वेलचीचं करायचं काय, तर ती वेलची जी आहे ती वेलचीही तुम्ही जाळू शकता, तिची राख करू शकता, किंवा न जाळताही तुम्ही ज्यावेळेस ती जायफळाची राख टाकायला जाल त्यावेळेस ती विलायचीही घेऊन तुम्हाला ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीचा हा उपाय आहे, दर आठवड्यात करत चला. किमान तुम्ही हा उपाय 11 वेळा, कमीत कमी 11 वेळा, जास्तीत जास्त तुमची इच्छा असेल तितक्या वेळा करून पहा. पहा, एकदा जर माणसाला अनुभूती आली तर माणूस नेहमी नेहमी इच्छापूर्तीसाठी करत राहतो. निश्चित तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. माझी swamiaai सगळं काही करणार आहे हे मला माहिती आहे हे म्हणायचं आणि सर्व काही swamiaaiवरती सोपवून द्यायचं, कारण जन्म तिने दिलेला आहे, सांभाळही तीच करत आहे आणि पुढेही तीच नेणार आहे. सर्व करता करविता तीच आहे. त्याच्यामुळं फक्त डोळे झाकून बसू नका. नित्यसेवा, त्याचप्रमाणे जी तुम्हाला सेवा जमेल, जे काही उपाय जमतील ते करत चला. पहा, अतिशय छोटीशी माहिती आहे, कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.